Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघा, आज आपण अक्षय तृतीयेसंबंधी जाणून घेणार आहोत, कारण उद्या म्हणजे शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा अतिशय महत्त्वाचा असा सण आहे. या दिवशी आपण जे काही करतो ते आपल्यासाठी अक्षय ठरत असतं. अक्षय म्हणजे काय, तर कधीही न संपणारं, अविनाशी असं. म्हणून या दिवसाचा आपल्याला होता होईल तितका लाभ घ्यायचा आहे. अशा काही महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्याची खरेदी आपण या दिवशी नक्कीच केली तर ते आपल्यासाठी अतिशय उत्तम असं ठरत असतं. यासोबतच या दिवशी आपण जे काही करतो त्याचं फळ देखील आपल्याला कायमस्वरूपी प्राप्त होत असतं. मग त्यामध्ये दानधर्म असतं, सेवा असतात किंवा देवदेवतेंची उपासना असते. बघा, जे काही करायचं आहे ते मनापासून करायचं आहे, कारण हा जो एक दिवस असतो ह्या एका दिवसामध्ये आपल्याला सेवा करायची असते, परंतु त्याचं फळ जर आपल्याला शेवटपर्यंत किंवा त्यानंतरही जर प्राप्त होणार असेल तर करायला काहीही हरकत नाही. त्यामुळे शक्य होईल तितकं पुण्य कमवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, पण चुकूनही आपल्या हातून पाप होता कामा नये. पाप म्हणजे काय, तर या दिवशी शक्यतो कुणाशी भांडणतंटा करायचा नाही, कुणा कुणाबद्दल वाईट शब्द बोलायचे नाही. ठीक आहे, कधी कधी आपली चूक नसते, समोरच्याची चूक असते, तरीही ह्या दिवशी मात्र आपल्याला स्वतःवर संयम ठेवायचा आहे आणि होता होईल तितकं चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनी जर काही कामं केली तर निश्चितच त्याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला होत असतो. आता घरातील महिला म्हटलं तर घरची लक्ष्मी मानली जाते, त्यामुळे विशेषतः महिलांनी ह्या पुढच्या गोष्टी करायच्या आहे, कारण शक्यतो घराकडे लक्ष जास्त करून पुरुषांपेक्षाही महिलेचं असतं. महिलेने ठरवलं तर आपल्या घराची प्रगती होऊ शकते, नाहीतर अधोगतीला देखील महिलाच नेऊ शकते. त्यामुळे काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जेव्हा घरातील महिला एखादी सेवा करते तेव्हा लक्ष्मी माता देखील प्रसन्न होत असते, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर चला जाणून घेऊया उद्या आपल्याला कुठली कुठली कामं करायची आहेत ते. आता उद्या अक्षय तृतीया आहे, त्यामुळे अर्थात आपल्याला लवकर उठायचं आहे. त्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. अर्थात आपण आता अमावस्या कालच होऊन गेली, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण घराची जाळी झटकतच असतो, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला पुन्हा एकदा मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जर काही असेल जाळं वगैरे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही प्राथमिक कामं आपल्याला करून घ्यायची आहे. घरही आपल्याला स्वच्छ आवरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंघोळीच्या वेळेस एक छोटंसं काम करायचं आहे. गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते गंगाजल अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा, गंगाजल जिथे कुठे देवा देवाचं सामान मिळतं, पूजेचं सामान मिळतं, त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. छोटे छोटे असे तांबे येतात, त्यामध्ये ते पाणी भरलेलं असतं. ते जर तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही आणू शकतात. जर तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर ते तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात, कारण अक्षय तृतीयेला गंगा स्नान करायला अतिशय महत्त्व आहे. पण प्रत्येकाच्या घराजवळ नदी असेल, हे होत नाही ना, त्यामुळे आपण अशा पद्धतीने करू शकतो. पण तेही नसेल तर मग काय करायचं, आपल्याला अंघोळ करताना हर हर गंगे असं म्हणायचं आहे. कमीत कमी तीनदा का होईना हर हर गंगे असं म्हणायचं आहे, जेणेकरून नदीवर अंघोळ करण्याचं पुण्य आपल्या पदरी पडेल. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र आणि हळद एकत्र करून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तसंच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला देखील थोडंसं शिंपडून तो पुसून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्या अंगणामध्ये देखील तशा पद्धतीचं गोमूत्र आणि हळद शिंपडायची आहे. अशा पद्धतीने केल्याने जी नकारात्मकता आहे ती दूर जाते आणि घरातलं वातावरण हे एक प्रकारे मंगलमय होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा बनवायचा आहे. तुपाचा दिवा बनवल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे सकाळी सकाळी त्या मुख्य दरवाजावर आपल्याला लावायचा आहे. उंबरठ्यावर ठेवू शकतात किंवा थोडंसं मुख्य दरवाजाला जिथे तुमच्याकडे जागा असेल तिथे ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सकाळी हा दिवा प्रज्वलित करायचाच आहे. आता त्यानंतर आपल्या अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. लक्ष्मीची पावलं काढता येत असेल ती काढा किंवा तुम्हाला जी रांगोळी जमत असेल ती काढा. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने मुख्य दरवाजा सजवू शकतात. आंब्याचं तोरण मिळालं, आंब्याची पानं, झेंडूची फुलं किंवा इतर अशोकाचीही पानं वापरली जातात, तशा पद्धतीची पानं आणून तुम्ही तोरण बनवून आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर कवडीचं तोरण असेल तर तुम्ही ते देखील लावू शकतात. नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून कवडीचं तोरण खरेदी करा आणि आपल्या मुख्य दरवाजावर लावा. अशा पद्धतीने मुख्य दरवाजाची कामं झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्य जेव्हा उगवतो तेव्हाच आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, त्या हिशोबानेच आपल्याला उठायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्या गोष्टी उरकून झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. स सूर्याला अर्घ्य देताना तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याचाच तांब्या महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, फूल असेल तर फूल टाकायचं आणि थोडेसे तांदूळ टाकायचे, अक्षता टाकायच्या. अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना प्रार्थना करायची आहे. जसं सूर्य रोज उगवतो तसंच आपल्या आयुष्यामध्ये देखील सूर्याप्रमाणे प्रकाश यावा आणि आपलं आयुष्य प्रकाशमय व्हावं अशा प्रकारची प्रार्थना करून सूर्याला अर्घ्य देऊन नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ देखील आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुळशीजवळ संध्याकाळी आपण दिवा लावतो तरीही उद्याच्या दिवशी मात्र आपल्याला सकाळीच तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपली जी शेगडी आहे त्या शेगडीची देखील आवर्जून पूजा करायची आहे. शेगडी म्हणजे पेटवण्याच्या अगोदर किंवा तुमची जी काही चहा पाणी किंवा स्वयंपाक वगैरे असेल ती कामं करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या शेगडीची पूजा करायची आहे. तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे. तिथे पूजा करून झाल्यानंतर मग आपण आपल्या कामाला लागायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही अन्नपूर्णा मातेची देखील सेवा किंवा पूजा थोडक्यात करू शकतात. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरात यायचं आहे. जशी तुम्ही रोजची देवपूजा करतात तशी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जी विशेष अक्षय तृतीयेची सेवा आहे त्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्याचा आपल्याला समावेश करायचा आहे. बघा, मातीची बोळकी आपण दिवाळीच्या वेळेस वापरतो किंवा संक्रांतीच्या वेळेस वापरतो ना, ती बोळकी जर तुमच्या घरात असेल तर ती घेतली तर हरकत नाही.
ती घ्यायची आहे. त्यामध्ये एका बोळक्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहे. आता हे तांदूळ भरल्यानंतर ह्या तांदळावर आपल्याला कवड्या ठेवायच्या आहे. तुम्ही पाच कवड्या ठेवू शकतात किंवा एखादी कवडी तुमच्याकडे असेल तर ती ठेवू शकतात किंवा अकरा कवड्या ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला त्या तांदळावर अकरा, पाच किंवा एक कवडी ठेवायची आहे. आणि तो जो कलश आहे किंवा ते जे मातीचं बोळकं आहे त्यावरही हळदी कुंकवाने पाच बोटं उमटवून घ्यायची आणि तो आपल्या पूजेमध्ये ठेवायचा आहे. अजून एक अशाच प्रकारे आपल्याला बोळकं घ्यायचं आणि त्यामध्ये कॉईन भरायचे आहे. बघा, तुमच्याकडे जर तेवढं भरेल इतके कॉईन असतील तर तुम्ही तितके कॉईन घ्या, नसेल तर मग खाली तांदूळ भरा आणि त्यावर चार ते पाच कॉईन ठेवा. एक रुपयाचे किंवा मग दोन रुपयाचे किंवा पाच रुपयाचे, दहा रुपयाचे अशी नाणी तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही बोळके देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे. या व्यतिरिक्त अजून एक बोळकं घ्यायचं आहे, त्यामध्येही तांदूळच भरायचे आहे आणि त्यावर एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. आता सोन्याचा दागिना ठेवणं म्हणजे खूप सोनं ठेवायचं का, तर नाही. प्रत्येकाकडे ह्या सगळ्या गोष्टी असतात असं नाही. म्हणूनच आपल्याला जे काही एक छोटासा दागिना असेल, छोटं कानातलं असेल, अंगठी असेल, ते जरी ठेवलं तरीही चालेल, पण सोन्याची पूजा आज आपल्याकडून झालीच पाहिजे. कारण सोनं खरेदी करायला देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी महत्त्व आहे. पण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती तशी नसते, इच्छा असतानाही आपण काही गोष्टी नाही करू शकत. त्यामुळे जे काही सोनं आपल्याकडे आहे त्याची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. आता हे तीन बोळके जे आहे आपल्याला सकाळीही त्याची पूजा करायची आहे आणि दिवसभर तसंच ठेवून संध्याकाळी देखील त्याची पूजा करायची आहे. आता हे समोर ठेवलेलं असताना दिवसभरामध्ये तुम्हाला लक्ष्मी मातेच्या काही सेवा आवर्जून करायच्या आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम महालक्ष्मी अष्टक अकरा वेळेस म्हणायचं आहे. अकराच वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. त्यासोबतच श्री सुक्तम सोळा वेळेस म्हणायचं आहे. बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करत करत तुम्ही श्री सुक्तम सोळा वेळेस म्हटलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणायचा, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणायचा, त्यानंतर कुबेर मंत्र सोळा वेळेस म्हणायचा. तुमच्या लक्षात आलं का? बघा, महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळेस, श्री सुक्तम सोळा वेळेस, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र सोळा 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 वेळेस अशा पद्धतीची आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आहे, त्यामुळे ही सेवा आपल्याकडून घडलीच पाहिजे. आता अशा पद्धतीची सेवा झाल्यानंतर आपल्याला दिवसभरात तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. त्यानंतर हे जे बोळके आपण ठेवले आहे ते दुसऱ्या दिवशी उचलायचे आहे किंवा रात्री झोपताना उचलू शकतात. आता बघा, जे तांदूळ आहे त्याचा आपल्याला प्रसाद म्हणून किंवा मग आपल्या खाण्यामध्ये वापरला तरीही चालेल. फक्त तो अशा पद्धतीने वापरायचा जेणेकरून मासिक धर्मामध्ये आपण तो खाणार नाही, याची काळजी मात्र घ्यायची आहे. आता जे कॉईन आपण घेतलेले आहे ते कॉईन खर्चायचे नाही, तसेच आपण तिजोरीमध्ये किंवा तुमच्याकडे कुबेर देवतेचा फोटो असेल तर त्याच्यासमोर अशा पद्धतीने तो कलश ठेवून द्यायचा आहे. ते तांदूळ काढून घ्यायचे, कॉईन तिथे त्या बोळक्यामध्ये भरून पुन्हा कुबेर देवतेसमोर ठेवायचे आहे. आता ह्या कवड्यांचं काय करायचं, तर ह्या ज्या कवड्या आहेत त्या एका लाल कपड्यामध्ये काढून घ्यायच्या, ती गुंडाळून ही जी आपण पोटली तयार केली आहे ती आपण आपल्या गल्ल्यामध्ये ठेवू शकतो, तिजोरीत ठेवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय कवडीचे नक्कीच करू शकतात. स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या गोष्टी आहे आपल्याला त्या आवर्जून करायच्या आहे. या व्यतिरिक्त दानधर्माला देखील विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, त्यामुळे दानधर्म देखील फुल न फुलाची पाकळी म्हणून तुम्ही नक्कीच करू शकता. तर स्वामी भक्त हो, या गोष्टी करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. शंका असेल तर आवर्जून विचारा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.